महाराष्ट्र बेळगाव सीमावाद पुन्हा पेटण्याची शक्यता आहे. कर्नाटक सरकारकडून पुन्हा दडपशाही करण्यात आली आहे. मराठी भाषिकांच्या मेळाव्यापूर्वी बेळगावात प्रवेश बंदी करण्यात आली आहे. सोमवारी महाराष्ट्र एकीकरण समितीचा महामेळावा होणार आहे. कर्नाटकच्या दडपशाहीचा महाराष्ट्र एकीकरण समितीकडून निषेध करण्यात आला आहे.
महाराष्ट्र एकीकरण समितीने बेळगाव येथे उद्या 9 तारीखला अधिवेशन बोलवलेलं आहे मराठी माणसांचं आणि दरवर्षी तशा पद्धतीचे विधानसभेच्या अगोदर मराठी माणसांचे एकजूट दाखवण्यासाठी त्या ठिकाणी आणि एकजूट कायम ठेवण्यासाठी वेगवेगळ्या मार्गातून आंदोलनात्मक पवित्रे घेऊन लोकशाहीच्या मार्गाने महाराष्ट्र एकीकरण समिती सीमा भागामध्ये कार्यरत आहे. त्याचप्रमाणे त्याला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समिती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्थापन करण्यात आली. आज याला 40-45 वर्षापूर्वीची घटना आहे.
या संदर्भात आमचे प्रतिनिधी अनिल पाटील अधिक माहिती देत आहेत. अनिल, काय नेमका हा संपूर्ण प्रकार आहे?
उद्यापासून कर्नाटक शासनाचे हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. याच दिवशी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने महामेळाव्याचे आयोजन केले आहे.
बर
कर्नाटक शासनाने या महामेळाव्याला परवानगी नाकारली आहे. तरी देखील महाराष्ट्र एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी कुठल्याही परिस्थितीत महामेळावा घेणार अशी घोषणा केली आहे.
जी.
आणि या महामेळाव्याला महाराष्ट्रातील अनेक नेते मंडळींना निमंत्रण दिले आहे. या मेळाव्यासाठी जाणाऱ्या नेते मंडळींना अडवण्यासाठी किंवा त्यांना प्रवेशबंदी करण्यासाठी कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्गावर पोलिसांच्या वतीने नाकाबंदी करण्यात आली आहे. त्याचबरोबर उद्या शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग रोखून धरण्यात येणार आहे अशी माहिती दिलेली आहे. त्यांना या ठिकाणी अडवण्यासाठी मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला आहे.
मात्र ही प्रवेशबंदी का करण्यात आलेली आहे, त्याच्या मागचं काही कारण सांगण्यात आलंय?
कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहावा यासाठी ही प्रवेशबंदी केली आहे असं शासनाकडून आता सध्या सांगण्यात येत आहे.
बर, ठीक आहे अनिल, आपण या संदर्भात जी माहिती दिली या संदर्भातल्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा आणि वेळोवेळी अपडेट देत राहा.